मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे पुनश्च स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्याला विनंती आहे, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. थोड्याच वेळापूर्वी आपण पाहिलं की सोशल मीडिया आणि यूट्यूबवरती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि चारुशीला मोहिते म्हणजे मंत्री, ग्रामविकास मंत्री अ, जयकुमार गोरे अ, यांनी काही नग्न फोटो जे पाठवलेले, अशी एक पीडित महिला जिला अटक झालेली आहे आणि ज्या प्रकरणामध्ये अ, डिजिटल मीडियाचे लय भारी यूट्यूब चॅनलचे संपादक जे आहेत तुषार खरात यांनाही अटक झालेली आहे आणि आज श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना वडूज या ठिकाणी चौकशीसाठी एक समन्स बजावण्यात आलेला होता. या सगळ्या अ, पूर्ण महाराष्ट्रातलं वात वातावरण तापलेलं असतानाच त्यांची एक क्लिप व्हायरल झाली आणि या क्लिपवरून संपूर्ण फलटण तालुक्यामध्ये सोशल मीडियामध्ये किंवा अ, व्हॉट्सअपमध्ये खूप वे उलटसुलट चर्चाचा अ, आपण पाहायला आपण बघत असतो. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आपल्या फलटणचे अ, नगरसेवक भा भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक माननीय श्री अनुप शहा यांच्याशी आपण या याच विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. अ, नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपल्या प्रगती चळ चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अ, पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आणि अ, आपण अनेक वेळा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमची मतं आणि म- मार्गदर्शक ज्या सूचना आहेत त्या आपण नेहमी सांगितलेल्या आहेत. आपल्या आता हे जे अलीकडच्याच काळामध्ये, म्हणजे हे प्रकरण जुनंच आहे, परंतु अलीकडच्याच काळामध्ये याला खूप मोठी प्रसिद्धी लाभलेली आहे आणि हे विशेषतः एखाद्या महिलेचं प्रकरण असल्यामुळं आणि अं, पश्चिम महाराष्ट्रातील एक नामवंत म्हणजे विधान परिषदेचे माजी सभापती यांचं नाव ह्या प्रकरणामध्ये आल्यामुळं ह्या पूर्ण प्रकरणाकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आणि ह्या प्रकरणाकडं मला वाटतं आपण नेमकं कसं बघता, म्हणजे चारुशीला मोहिते ज्या आहेत ह्या पीडित महिला म्हणून ह्या प्रकरणामध्ये पाहिल्या जातात आणि आज मुळात त्यांना खंडणी प्रकरणामध्ये अटक सुद्धा केलेली आहे. या प्रकरणाकडे तुम्ही नेमकं कसं बघता?
मुळात हे प्रकरण जुनं आहे.
हो.
पूर्वी या महिलेने केलेल्या आरोपाबाबत आदरणीय गोरेसाहेबांना न्यायालयामध्ये क्लीन चिट मिळाली किंवा निर्दोषत्व साबित झालेलं आहे. पुन्हा हे प्रकरण काही वर्षानंतर, काही महिन्यानंतर उकरून काढण्यात आलेलं आहे. त्यामुळे ह्या प्रकरणाकडे बघत असताना महिलेविरुद्धचं वगैरे असं काही परिस्थिती नाही आहे. सदर महिलेची विश्वासार्हताच पुढेच प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. सदरची महिला सांगत होती की आम्ही सरसेनापती हंबीरराव मोहितेंच्या घरातील आहोत म्हणून, पण त्या घराण्यातील वंशजांनी सांगितलं की ह्यांचा आमचा काहीही संबंध नाही.
ओके.
पुढे जाऊन ह्या महिलेला खंडणी मागणे किंवा काय म्हणतो आपण ब्लॅकमेलिंग करण्यामध्ये पैसे मागणे, कोट्यावधी रुपयाची मागणी करणे, यामध्ये पोलिसांनीच अटक केलेली आहे.
ब्लॅकमेलिंग कर.
मग अशा महिलांच्या बाबतीत विश्वासार्हतेचा प्रश्न निर्माण होतो. ह्यांनी काय सांगितलं ह्याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होतं.
निश्चितपणे मगाशी जी आपण व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली त्यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी त्या महिलेशी चर्चा करताना एक शेवटचा एक धागा सोडण्यात आलेला आहे की आपण सांगितले की ती महिला जसं सांगत होती की मोहिते कुटुंबीय म्हणजे एक मराठा प्रस्थापित लॉबीतलं एक मोहिते कुटुंब जे शहाण्णव कुळी म्हणतो आपण किंवा शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं एक मोहिते कुटुंब, प्रतिष्ठित कुटुंब, त्या घराण्यातली ती असं आहे म्हणलं गेलं आणि त्या मोहिते कुटुंबियांनीच ते महिला आमच्या ह्याच्यातली नाही आहे असं स्पष्टपणे सांगण्यात आलं. तरीसुद्धा रामराजे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची तिच्याशी बोललेली जी क्लिप आहे त्याच्यामध्ये स्पष्ट त्या महिलेच्या तोंडूनच असा उल्लेख आलेला आहे की मी शहाण्णव कुळी मराठा आहे आणि रामराजेंनी सुद्धा त्या महिलेला तशा पद्धतीचं एक चर्चामध्ये मी म्हणजे मी तुमचं समर्थन करतोय किंवा मी तुम्हाला पा नोकरी देतो अशा पद्धतीची क्लिप आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख नाही आहे की तुम्ही मंत्री जे आहेत जयकुमार गोरे किंवा एखाद्या व्यक्तीला तुम्ही ब्लॅकमेलिंग करा अशा पद्धतीची अजिबात क्लिपमध्ये उल्लेख नाही आहे. परंतु विशेष म्हणजे मंत्री जयकुमार गोरे आणि श्रीमंत रामराजे हे या महिलेशी निगडीत कसे हा एक सर्वसामान्याला प्रश्न पडतो. कारण मुळातच आपण ज्या प्रकारे न्यायालयीन प्रक्रिये क्लीन चिट दिलेली म्हणताय त्याच्यामध्ये असं ऐकण्यात मिळालेलं आहे की त्या महिलेनं ती माघार घेतलेली आहे. म्हणजे माजी ग्र ग्रामविकास जे मंत्री आहेत आपले जयकुमार गोरे त्यांनी सशर्त माफी मागून मागी माफी मागितल्यामुळे त्या महिलेनं तिथे माघार घेतलेली आहे आणि महिलेनं माघार घेतल्यामुळं मंत्री जयकुमार गोरे आज बाहेर आहेत. आणि त्यानंतर जाणीवपूर्वक हेतू परस्पर त्यांना त्रास दिला, त्यामुळे त्यांनी लय भारी जे संपादक आहेत तुषार खरात यांच्याशी संपर्क साधून त्यांची बदनामी झाली. आपण नंतरचा विषय तर आपल्याला पूर्ण माहितीच आहे, त्याला ती एक कोटी रुपये देताना पकडलेला आहे. मग ह्या विषयामध्ये एक राजकीय स्पर्धक म्हणून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी लक्ष घालणं, त्या महिलेला मदत करणं, ह्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
मुळात त्या कोणत्या घराण्यातल्या आहेत, त्या शहाण्णव कोळी आहेत, मराठा आहेत, यापेक्षा महिला आहेत इतपत आपण त्यांच्याकडे बघूया.
बर,
कुठल्याही महिलेच्या बाबतीत हे घडू नये हे पक्ष म्हणून, व्यक्ती म्हणून आमची भूमिका आहे. पण महिलांच्या बाबतीत घडत असताना त्या महिलेनी आपण जे म्हणताय की माफी मागितली गोरे साहेबांनी म्हणून न्यायालयाने सोडलं, जितपत माझी माहिती आहे की I P C ज्यात लागू होतो तिथं अशा पद्धतीचं कॉम्प्रोमाइज होत नाही.
ओके,
सिव्हिल कोर्टमध्ये तुम्हाला ह्या पद्धतीने करता येतं. पण अगदी आपण धरू तुम्ही म्हणताय ते खरं आहे की माफी मागितली विषय संपला, मग विषय संपल्यानंतर आता परत कुठल्या लालचेपोटी हा विषय काढला घेतला आणि कुणी काढला गेला ह्याची चौकशी होत असेल तर व्हायला पाहिजे. दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. आणि जे आपण म्हणताय की रामराजेंनी त्यांना मदतीची भूमिका घेतली, माझा स्वतःचा व्यक्तिगत मत म्हणाल किंवा हे म्हणाल तर फलटण तालुक्याला श्रीमंत मालोजीराजेंच्या विचारांचा वारसा आहे. मालोजीराजेंचा विचार कधीही विरोधकांना अशा पद्धतीने संपवणारा नाही. आणि रामराजे तर मालोजीराजेंचे रक्ताचेही वारसदार आहेत.
जरी ते दत्तक असले तरी ते त्याच घरातले रक्ताचे वारसदार आहेत. मालोजीराजे जरी दत्तक घराण्यात असले तरी पुढं त्यांचे रक्ताचे वारसदार म्हणून रामराजे आहेत, हे तर सत्यच आहे. मग ह्या घरातल्या व्यक्तीने असं काही केलं असेल असं म्हणणं धाडसच आहे. म्हणजे मी आज ठामपणे केलंच नाही पण म्हणू शकत नाही किंवा केलंच पण म्हणू शकत नाही. केलंच नाही यासाठी म्हणू शकत नाही की माजी सभापतीला नोटीस काढण्या इतपत कोणते पुरावे पोलिसांकडे होते मला माहीत नाही. काढलेली नोटीस वैध की अवैध हे मला माहीत नाही. त्याचा तपास चालू आहे. त्या तपासाअंती जे काही येईल त्याच्यावर भाष्य करतो. तपासाअंती जर का तुमचं म्हणणं असेल की असं घडलेलं असेल तर मी प्रतिक्रिया देऊ शकेल.
निश्चितपणे पोलीस प्रशासनाची जी भूमिका आहे, आता ह्या समन्स बजावल्यानंतर नेमकं सत्य बाहेर काय येतंय ह्याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. परंतु जे जुनं प्रकरण आपण म्हणताय की आता जे ग्रामविकास मंत्री आहेत जयकुमार गोरे यांनी चारुशीला मोहिते यांना त्रास दिल्याचं आरोप त्यांच्यावरती आहेत, हे आपल्याला योग्य वाटतं का? म्हणजे एखाद्या महिलेला त्रास देणं हे कितपत योग्य वाटतं?
त्रास दिला असं कोणती महिला म्हणते?
हां, ती महिला महिलेचे आरोप होते.
आणि तीच महिला परत त्याच मंत्र्यांच्यासाठीकडनं पैसे मागणी करते. मग महिला असल्याचा फायदा गैरफायदा घेऊन मंत्र्याला ब्लॅकमेल करायची भूमिका आहे का? ह्याचंही चॅनलवाल्यांनी विचार केला पाहिजे ना. फक्त महिलांबद्दल महिलांबद्दल म्हणून डोंगर पिटण्यात मजा नाही ना. एक चॅनलवाला काय वागत होता तो आज गजाआड आहे. पत्रकार हात म्हणून काहीही विचारता यावं, महिला आहे म्हणून काहीही करता यावं, ही संस्कृती भारतात किंवा महाराष्ट्रात आणणं योग्य नाही.
एक महिलेच्या आडून राजकारण करणं किंवा एक महिला म्हणून आपल्या महिला असण्याचा गैरफायदा घेणं हेही तितकंच आपण चुकीचं सांगताय. निश्चितपणे अलीकडच्या काळामध्ये महिलांना एक पन्नास टक्के आरक्षण आपण बघतोय, महिलांना अनेक सवलती बघतोय आपण, आणि एक पुरुषांची जी होणारी कुचंबना आहे त्याविषयी आपण अनेक स-, समाज माध्यम आहेत ह्याच्याविषयी बोललेलो आहे. पण एखाद्या महिलेच्या आडून एखादं राजकारण जर होत असेल तर त्याकडं नेमकं समाजानं किंवा एक नागरिक म्हणून आपण कसं पा-, पाहता?
महिलेच्या आड राजकारण काय आज होत नाही. शिखंडीच्या महाभारताचा काळ काढला तर शिखंडी त्यामध्ये प्रमुख दिसतो.
ओके,
त्यावेळेस प्रश्न चालत आलेले आहे.
बरोबर,
तेच राजकारण आता केलं जातंय का, हाही माझा प्रश्न आहे. मीडिया ह्यामध्ये का लक्ष घालत नाही? फक्त ह्यामध्येच का जाते की ग्रामविकास मंत्र्यांनी महिलेला असं केलं, नग्न फोटो पाठवले किंवा काय पाठवले. अरे पण हे घडलं नाही घडलं याची खातरजमा होईपर्यंत थोडी वाट धरली पाहिजे ना.
ओके.
न्यायालयासारख्या न्यायालयामध्ये जर ते थांबलेलं असेल विषय आणि थांबवलं जात असेल महिलेकडनं त्यावेळेस आणि पुन्हा त्यामध्ये पैशाची मागणी होत असेल तर अशा महिलांच्या बाबतीत काय भूमिका घ्यायची हे कुठेतरी ठरलं पाहिजे ना. फक्त महिला म्हणून तिच्या बाजूने उभं राहणं हे योग्य आहे का? महिलेचा सन्मान राखणारे आम्ही निश्चित आहोत आणि राखलाच पाहिजे ह्या मताशी आम्ही सहमत आहोत. जातीपातीच्या पलीकडे जाऊन शहाण्णव कोळी असू, दलित असू, अल्पसंख्याक असू, ओबीसी असो, महिला महिला आहे.
तिच्या मागं सर्वांनी उभंच राहिलं पाहिजे, पण तिची त्यातमधली सत्यता पडताळली गेली पाहिजे. फक्त महिलेला पुढं करून त्या माध्यमातून कोण कुणाचा काटा तर काढत नाही ह्याचीही खात्री केली पाहिजे. म्हणजे साप म्हणून भुई धोपटण्यात मजा नाही.
आता ह्याच्यामध्ये म्हणजे आपण ज्या पद्धतीनं सांगताय की आता मदतीचा जो फोन त्यांना गेलेला आहे, ह्याचा नेमका अर्थ कसा लावता तुम्ही?
आता विषय असा आहे, एखाद्या गुन्हेगाराला सुद्धा मदत करणं चूक आहे का? गुन्हा करण्यासाठी मदत करणं चूक आहे, पण गुन्हा गुन्हेगार आहे पण तो सुधरत असेल म्हणून त्याला मदत केली जात असेल किंवा तो एक संबंधित व्यक्ती आहे म्हणून मदत केली जात असेल तो भाग वेगळा आहे.
नाही.
मदत कशासाठी केली, त्याचं इंटेन्शन काय होतं हे कळल्याशिवाय ह्यावर बोलणं योग्य ठरणार नाही.
ओके.
त्यांनी मदतीची भूमिका का घेतली, केवळ त्यांनी आरोप केले म्हणून घेतली का, हे पण बघावं लागेल. तसं असेल तर ते चूक आहे, पण एक महिलेने मदत मागितली म्हणून आपल्या हातात असेल तर मदत केली पाहिजे ह्या दृष्टिकोनात असेल तर गोष्ट वेगळी आहे.
म्हणजे ते योग्य आहे तुम्ही म्हणताय की एखाद्या महिलेला मानवीय मूल्याच्या दृष्टिकोनातून मदत करणे हे चुकीचं नाही आहे. निश्चितपणे त्या दृष्टिकोनातून श्रीमंत रामराजे नाम नाईक निंबाळकर यांच्याशी त्यांनी महिलांना संपर्क केला असेल आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी तिला मदत करतो असं आश्वासन दिले असेल तर ते योग्यच आहे.
कशासाठी केलं असेल ह्याच्यावर अवलंबून आहे, योग्य की अयोग्य त्यावर ठरवता येणार आहे.
ते इंटेन्शन तुम्ही जे म्हणताय
इंटेन्शन बिहाइंड the
बा त्याच्यामध्ये स्पष्ट हेतू त्यांचा कोणता?
त्याच्यामध्ये कळलं पाहिजे, कळला पाहिजे, कळला पाहिजे. मी जयकुमार गोरेंना छळते, मला मदत करा, हे योग्य नाहीये. पण मला उपजीविकेचं साधन नाही, मी महिला आहे, मी एकटी आहे, मला खायची भ्रांत आली आहे, मला मदत करा असेल तर तिथं मानवी भूमिकेतनं मदत असेल तर ती योग्य आहे. पण मी एखाद्याला राजकारणातनं उठवते, समाजकारणातनं उठवते म्हणून मला मदत करा असेल तर ते चुकीचं आहे.
एक प्रतिस्पर्धक नेत्याने अशा प्रकारचं म्हणजे जी पीडित महिला आहे तिला मदत करणे हे नेमकं समाजामध्ये कोणता संदेश देतं?
काय झालंय, आपण बघायलाच तयार नाही की ह्या पलीकडे काय विश्व आहे.
बा
गोरे साहेब आणि रामराजे साहेबांचं वैर आणि त्यामध्ये ही महिला आणि रामराजेंनी तिला मदत का केली हे काय, ह्या भूमिकेतच आपण जातोय.
बा
कारण खूप घाई होती ह्या सगळ्यामध्ये असं मला वाटतं.
बा
लेट टाइम तपास होऊ द्यात. मी मगाशीही म्हटलं की रामराजेसारख्या माजी सभापतींना नोटीस काढणे इतपत कोणते पुरावे पोलिसांकडे होते हे आज आपल्याकडे कोणाकडे नाहीये.
निश्चितपणे तुम्ही जे सांगताय की ह्याच्यामध्ये आपण थोडीशी घाई करतोय, पोलिसांची भूमिका त्याच्यामध्ये तपास पूर्ण झाल्यानंतर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये काय होतंय हे आपण वेट अँड वॉच भूमिकेमध्ये राहणं गरजेचं आहे आणि ह्या विषयावरती भाष्य करणं सुद्धा मला वाटते आतताईपणाचं होणार आहे. आता दुसरीकडे एक मी ज्या पद्धतीनं सांगतोय, आज ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आहेत, यांची चार टर्म आमदारकीच्या आहेत आणि आज ते ग्रामविकास मंत्रीसुद्धा आहेत. परंतु निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुद्धा जयकुमार गोरे यांच्यावरती अनेक आरोप झालेत.
तरी सुद्धा ते परत आज मंत्रिपदावरती आहेत. मग प्रशासन व न्याय पद्धतीवरती ही जी प्रक्रिया आहे ही विश्वास वाढवणारी आहे का?
मुळात आरोप होणं आणि आरोप सिद्ध होणं ह्यामध्ये एक अंतर आहे. आरोप राजकारणामध्ये होत राहतात, म्हणून लगेच तो गुन्हेगार आहे असं होत नाही.
सिद्ध नाही,
चोरीचा आरोप होणं आणि चोरीचा आरोप सिद्ध होणं मग त्याला चोर म्हणणं ही गोष्ट वेगळी. आरोप होत राहतात पण त्याची सिद्धता झाली पाहिजे, मग त्याला शिक्षा झाली पाहिजे ना.
ते सिद्ध झाले पाहिजेत.
कायदा सांगतो शिक्षा झाल्यानंतर त्यांना कुठली निवडणूक लढवता येणार नाही त्या व्यक्तीला.
ओके.
अशी कुठली शिक्षा झाली का गोरे साहेबांना?
गोरे साहेबांना अशी जे आरोप अनेक आरोप केले गेलेले आहेत ते सिद्ध झालेले नाहीत आणि ते सिद्ध न झाल्यामुळे त्यांच्यावरती कुठलीही कारवाई आजपर्यंत झालेली नाही आहे.
हा, मला सांगा, लोकशाहीमध्ये सर्वोच्च काय निवडणुकीमध्ये?
कायदा सर्वोच्च आहे.
कायद्यापेक्षा सर्वोच्च कायदा तर आहे, निवडणुकीमध्ये सर्वोच्च कौल कुणाचा मानायचा?
नाही, निव मतदारांचा कौलच निश्चितपणे सर्वोच्च आहे.
मतदार राजाचा? जर जयकुमार गोरे एवढेच वाईट आहेत तुमच्या सर्व मीडिया माध्यमातून असेल, राजकीय विरोधकांच्या माध्यमातून असेल, चार चार वेळा हे सदग्रस्त निवडून कसे येतात आणि मोठ्या फरकाने येत गेलेत. त्या काळचे सर्व किंगमेकर असणारे सदाभाऊ, मला वाटतं पोळ साहेब, तात्या पोळ, त्यांना पराभवाची चव चाखावी लागली.
पोळ साहेब, तात्या पोळ.
जनतेपेक्षाही तुम्ही मीडिया आणि विरोधक हे झाला का? जनता ही हजारो डोळ्यांनी बघतीये, तिला कळत नाही असं ठरवायचंय का? असं म्हणता येईल का?
नाही, आपण ज्या पद्धतीने सांगताय की जे मतदान झालेलं आहे, सर्वाधिक मतदान झालेलं आहे, त्या मतदानाचं अवमूल्यन कुणीच करू शकत नाही निश्चितपणे.
हम्म हम्म आणि नुसतं मतदान झालेलं नाही, त्या ठिकाणी मतदान असताना जयकुमार गोरेंच्या विरोधातले सगळे एकत्र आले होते, एका व्यासपीठावर आले होते. जातीच्या पासून सगळ्याची गणितं मांडली गेली.
हर एक प्रकारे त्यांना खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे.
जयाभाऊंना खच्चीकरण करण्याचा प्रयत्न होतोय काय अशा माध्यमातून, काही मीडिया पार्टनर्स हाताशी धरून, याचाही विचार करणं भाग आहे, याचाही शोध होणं गरजेचं आहे.
आता ह्याच्यामध्ये अजून एक बाजू मी सांगतो, जर जरी त्यांच्यावरचे आरोप सिद्ध झालेले नसतील तरी सुद्धा जयकुमार गोरे हे स्वतः कुस्तीगीर आहेत. एक त्यांचं जे नेतृत्व आहे ते रॅश नेतृत्व आहे, हे सर्व सर्वांना परिचित आहेत. आज ते सोलापूरचे पालकमंत्री पण आहेत. असं एक व्यक्तिमत्व जे आहे त्यांना मंत्रिपदावरती वर्णी लावण्यापाठीमागे नेमका काय उद्देश आहे?
रॅश म्हणणं चुकीचं राहील, डॅशिंग म्हणणं एक वेळ ठीक आहे.
डॅशिंग
रॅशचा अर्थ वेगळा, डॅशिंगचा अर्थ आहे.
डॅशिंग
ते फटाफट जनतेच्या निर्णयासाठी असणारं व्यक्तिमत्व यात दुमतच नाही. आणि जनतेच्या हिताचे धडाधड निर्णय घेण्याला जर रॅश म्हटलं जाणार असेल तर असं रॅश नेतृत्व असलंच पाहिजे या मताचा मी आहे. शेवट सत्ता कुणासाठी, सत्तेचा उपयोग कुणासाठी? माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी नाही ना. सत्तेचा उपयोग माणसांसाठी, सर्वसामान्यांसाठी करायचा असेल आणि फटाफट निर्णय घेतले जात असतील तर अशा व्यक्तिमत्वाला ते कुस्तीत नाही येऊ, नाही तर अजून कुठं नाही येऊ.
अडचण काय आहे? जनतेच्या हिताविरुद्ध घेतलेल्या निर्णयांची यादी द्या. मी नाही तर जनतेच्या हितासाठी घेतलेल्या निर्णयांची यादी देतो.
निश्चितपणे
आज मानसारख्या भागामध्ये पाणी आणलं,
पाण्याचा प्रश्न स निश्चितपणे तात्यांच्या वेळेस त्यांना सोडवता आला नाही, परंतु मंत्री जयकुमार गोरे यांनी आज पाणी तिथं नेऊन दाखवलेलं आहे, हे सर्व मान्य आहे तिथे.
हे धमक आहे, ह्याला रॅशपणा नाही आहे, ही धमक आहे. आणि धमकेचा अर्थ ते डॅशिंग आहेत.
आधी ह्याच्या ह्यालाच पकडून अजून एक प्रश्न आहे तुम्हाला की राजकीय व्यक्तींना महिलांच्या सन्मानासाठी काय भूमिका घ्यावी?
राजकीय व्यक्तींनीच का घेतली पाहिजे? प्रत्येकाने महिलेचा सन्मान केला पाहिजे, प्रत्येकाने महिलेचा सन्मान ठेवलाच पाहिजे. आणि महिला काय करू शकते ह्या निवडणुकीमध्ये कळून आलेले. लाडक्या बहिणींनी फुटबॉल सारखं उडवून टाकलेले सगळ्यांना बाकीच्यांना.
एक मतदानाच्या पेटीतून सर्वाधिक मतदान जे आहे ते महिलांचं आणि शेतकऱ्यांचं ह्या युती सरकारला मिळालेलं आहे.
आणि साहेब, मतापलीकडे ह्या सगळ्या पलीकडे सामाजिक दृष्टिकोन ठेवून ती महिला आपली आई असती तर, आपली बहीण असती तर, हा विचार प्रत्येकाने केला तर काय वाईट आहे? महिलांचा सन्मान करण्यामध्ये राजकीय व्यक्तीच कशा, प्रत्येकाने केला पाहिजे हे म्हणण्याला काय का अडचण येणार आहे?
नाही, आपण ज्या विषयावरती बोलतोय आत्ता, जो व्हिडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे त्या व्हिडिओ क्लिपमध्ये एक समाजामध्ये चर्चा अशी आहे की
साहेब, आता तुम्हीच मला सांगा, एकीकडे तुम्हीच मला म्हणता महिलेचा सन्मान ठेवला पाहिजे, रामराजेंनी तिचा सन्मान ठेवला तर तुम्ही सगळेजण मिळून परत त्या फ्रेममध्ये आणताय की विरोधकाच्या महिलेला तुम्ही मदत का करताय? म्हणजे वागणाऱ्याने वागायचं कसं? ते सोडलं तर चावतंय, धरलं तर भुंकतंय म्हणण्याची अवस्था झाली.
नाही, पण ह्या प्रकरणावरून सर्वाधिक चर्चा जी आहे आत्ता सगळीकडे रंगलेली आहे.
निश्चितपणे रंगलेली आहे. म्हणूनच काय समाजाने ही दृष्टिकोन बघितला बदलला पाहिजे, समाज माध्यमांनी दृष्टिकोन बदलला पाहिजे. समाज माध्यम जर त्याचा क्रुक्स असा हाच विषय जर रामराजेंनी महिलेच्या भूमिकेत सन्मानार्थ विरोधकांवर आरोप केलेली असली तरी तिला मदतीचा हात दिला, हाही दृष्टिकोन येऊ शकला असता, पण त्याला टी आर पी मिळाली नसती.
म्हणजे आपला
जयकुमार गोरेच्या विरोध तक्रार केलेल्या महिलेला रामराजेंचा फोन म्हटलं की टी आर पी मिळणार होती. त्यामुळे ह्यामध्ये समाज माध्यमांचा टी आर पीचा खेळ आहे का विरोधकाला खच्चीकरण करायचा खेळ आहे का रामराजेंची कुटील राजनीती आहे, ह्या सगळ्याचा पर्दाफाश कधी होणार आहे? पोलीस यंत्रणेचा तपास पूर्ण झाल्यावर होणार आहे. पोलीस यंत्रणेचा तपास पूर्ण झाल्यावर स्पष्टपणे भूमिका मांडता येईल. जर पोलीस यंत्रणेचा तपास पूर्ण झाल्यानंतर असं दिसून आलं की रामराजेंनी ह्यामध्ये वाईट हेतूने रामराजेंनी जयकुमार गोरेंना संपवण्यासाठी हिला मदत, ह्या सदर महिलेला मदत केली का हे सिद्ध झालं तर मी त्यावेळेस छातीठोकपणे म्हणेल की हा या तालुक्यातील मालोजीराजेंच्या विचारांचा पराभव आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे. पण हे घडलं तर, पण आज मी त्याला मला असं वाटत नाही की रामराजे अशा पद्धतीच्या मालोजीराजेंच्या विचाराच्या विपरीत जाऊन काय करतील.
आणि केलं असेल तर ते चुकीचं हेही तितकंच सत्य आहे. केलं असेल तर मी पुन्हा एकदा सांगतोय, मला व्यक्तिशः अजून तरी वाटत नाही, पण त्याच वेळी असंही वाटतं की जर ते करणार नाहीत तर पोलिसांनी कुठल्या पुराव्याच्या आधारे नोटीस काढली हे अनाकलनीय आहे. हे मला आत्ता सम मला माहिती नाहीये, म्हणून त्याच्यावर मी व्यक्त होणं योग्य नाहीये.
पोलिसांनी अ, काही जे डी व्ही आर म्हणजे जे तुमचे फोन रेकॉर्डिंग्स आहेत त्या आधारे बारा जणांना नोटिसा काढलेल्या आहेत. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये गुन्हेगारीचं स्वरूप जे बदललेलं आहे, टेक्नॉलॉजी जी आहे, पूर्वीच्या काळी असं होत होतं की समोरासमोर गुन्हे होत होते. आता टेक्नॉलॉजीच्या मदतीनं हे गुन्हेगारीचं प्रमाण निश्चितपणे वाढलेलं आहे, गुन्ह्यांचं स्वरूप बदललेलं आहे आणि गुन्हेगारी शोधण्या करण्याकरता सुद्धा टेक्नॉलॉजीचा वापर करून आज समन्स बजावले जात आहेत. मग ह्या टेक्नॉलॉजीच्या काळामध्ये महिला गुन्हेगाराचं स्वरूप जर बदलत असेल तर निश्चितपणे राजकीय जे नेतृत्व आहे त्यांची जबाबदारी पुन्हा एकदा वाढते. महिलांचा महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे.
मी हा असं म्हणा तुम्ही, मी असं म्हणेल की अशा परिस्थितीमध्ये रामराजेंनी ह्या महिलेला संपर्कात ठेवायला नको होतं, हे मान्य करतो मी.
ओके,
गरजच नाही ना, ज्यावेळेस पुढून आपल्याला दिसतं पुढं खड्डा आहे तर आपण मार्ग बदलून जातो, डायव्हर्शन घेतो. आणि रामराजांचं वय आणि माझ्या वयामध्ये अंतर आहे, ते आज सत्तरी पार आहेत, मी पन्नास पार आहे, म्हणजे वीस पंचवीस वर्षाचं अंतर आहे. त्यांना सल्ला देण्या एवढा मी मोठा नाही आणि ह्या वयात त्यांना हा त्रास सगळा होणं हेही योग्य वाटत नाही.
निश्चित. एकंदरीत ह्या प्रश्नाविषयी संपूर्ण राज्यात जरी लक्ष केंद्रित झालेलं असेल तरीसुद्धा आपण पोलीस तपास अजून चालू आहे आणि त्या तपासांती निश्चित काय सिद्ध होते ह्याच्याकडेच आपण लक्ष देऊया आणि वेट ऑन वॉच या भूमिकेमध्ये जसं तुम्ही सांगताय त्या पद्धतीनं आपण थांबूया आणि याच विषयावरती आपण पुन्हा बोलूया. आपण आपल्या प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलला वेळात वेळ काढून निश्चितपणे खूप संधी दिली, आमच्याशी बोललात तुम्ही, त्याबद्दल मी खूप आभारी आहे तुमचा.
आपणही मला व्यक्त मन व्यक्त करण्या मत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद साहेब.